आणि या ठिकाणी नाटक नाटक सादर करण्यासाठी आणि मागील डान्ससाठी वनिता कारेला यांनी शंभर रुपयाची बक्षीस दिले दिलेलं आहे.
Hello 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 hello
Hello hello hello
hello hello
Hello hello hello hello.
आणि या ठिकाणी नाटकाची सुरुवात होत आहे. Hello hello hello
hello hello.
आवाज येत? हॅलो.
एक साथ नमस्ते गुरुजी.
बसा बसा. आज पोरं कमी दिसतात.
गुरुजी कमीच आहेत.
मजुरी घेतो हा तुमची.
हा घ्या घ्या.
लाल्या,
हजर गुरुजी.
गणप्या,
हजर गुरुजी.
सोन्या,
आलो हो गुरुजी.
झिंगोंग
गुरुजी नाही देल तो.
यांचे नेहमीच नाटक आहे, येऊ दे त्याला मी. वाज्या,
यो सा गुरुजी आता.
तुझ्या डोल्याला काय झालं? किरपण या,
यो सा गुरुजी.
ते देवाच्या टिकला लावलायस.
गुरुजी आहे आमच्याकड.
बस. डोमेक्स,
गुरुजी नाही देल.
हे दोघांची जोडीच आहे.
हो गुरुजी.
चैत्या,
आलो हो गुरुजी.
ही तुझी शेंडी कापून टाक.
हो गुरुजी, कापतो कापतो. पाच एक.
उघड कोल्यानेस भाऊ, उघड कोल्यानेस, कुल्ले ओढतेस भाऊ, कुल्ले ओढतेस.
अरे डोमे तसा नाही सांगत.
कसा
अरे मांड्यावर सांगत त्या.
कसा काय मला वाटलं कुल्ले ओढतेस.
हा तसा सांगत त्या.
तुम्ही थांबा तिकडेच.
तर रंग कसा लागला जोर कराय.
या तसाच करे का हो.
झिंगोंग एवढा लेट काय आलास?
गुरुजी ना आमचे कोंबडी ढाकेल ना तर ती उघडायची होती ना, उघडली ना तर गुरुजी हग्गेल होती ती ना गुरुजी बहारायची होती, ते मला टाइम झाला.
नाही यो डोमेक्स,
गुरुजी आमचे बास माझेल मला आणि बकऱ्याशी घालेल बाकरे बासेल ना बांधाय मला टाइम झाला गुरुजी. तर मला या टाइम झाला चालेल गुरुजी.
हे तुमची ही तुमची नेहमीची नाटकं आहेत, या बसा.
यायला चाललं तिकडे यायचं का आमच्या त्याकडे बसले.
ए
याला घ्यायला लागेल दुपारचे साला सुटली का
झिंगोंग, डोमेक्स,
अरे कुठून
सांगितलं रे ना हे काय अभ्यास रोज रोज यायला आम्ही ना उशाट बकऱ्याशी जाऊ रोज.
गणप्या इकडे, गणप्या तू इकडे,
बघ कसा कोंबडी बाहेर तू
हे अकल तिकडे गेला काय कामाचं नाही. आम्ही रोज बकऱ्याशी काढा
ए डोमे झिंगोंग तिकडे लांब बसा.
आधीच कुठून येणार आम्ही?
गुरुजी आपला गिलाव घ्यायला लागेल
जो काम करे त्याला झगडतो.
बकऱ्याशी नाही एक दिवस जाशील झालीत ना निघशील फोन आहे
कशी बकऱ्या खात पाया.
घ्यात ना यायला लागलाय जोर कराया.
तुम्हाला मी निबंध लिहून आणाय सांगितलं होता, लिहून आणला का?
झिंगोंग, सांग बरं, गाईवर निबंध लिहून आणलास काय?
हा गुरुजी. गाईवर काय गुरुजी? हो गुरुजी, जाधेल मी गाईवर हा, पण गाय लात मारली ना तर शेणात पाडलं गुरुजी मला माखवला.
बस बस. डोमेक्स.
गुरुजी आमचे गाय मिळत नाही गुरुजी. बकऱ्या बकऱ्या सांगत लिहून ना तू गुरुजी निबंध.
बस, तू पण फालतू उत्तरात यायला लागलाय, बस.
ते काय रे, गाय नाही तर काय करू? हे म्हातारा वेडा काय रे?
सोन्या.
गुरुजी, मी गेलो तू गायीवर निबंध लिहा, पण आमचे गाय हो नाही ना बकऱ्या हो नाही.
घाबरला गुरुजी, घाबरल्या रडा लागला.
काय करू ना गुरुजी?
बस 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 बस.
घाबरला.
घाबरल्या.
गणप्या,
हा गुरुजी.
धाव वही धाव.
या गेला रे हं?
नाही लिहित, नाही लिहित, लिहित लिहित.
बघा पोरांनो, हे पाय, याने कसा एकदम व्यवस्थित सुटसुटीत गा गायीविषयी निबंध लिहिला आहे.
हो
तर गुरुजी सांगायचं ना वहीवर लिहायचा, आम्ही तर ब- गाय गवसो.
गाय मी तर गाईवर का लिहाया वेळासारखा.
त्यांच्या मागे लाग.
तेव्हाच गुरुजी सांगायचा ना.
या गुरुजीच वेळ आहे ना आपल्याला तिकडे मग
तुम्ही हुडा नाही सांगेल तर आम्ही गाई गवसत.
गाय आमचे बकऱ्या रे.
उद्या वहीवर लिहून घेणे या.
हा गुरुजी, आलो.
मला एक प्रश्न विचारतो. लाल्या, तू सांग, विमानाचा शोध कोणी लावला?
विमानाचा शोध गुरुजी आमचे बाबांना लावेल हवा.
कसा काय?
कारण की बारीक होतो ना तेव्हा मला लाकडाचा विमान करून दिदेल, तर मला वाटतं आमचे बाबांनच लावेल हवा विमानाचा शोध.
बस बस.
लाकडा जेवण उड काय कागदाच्या करून गेला आणि लाकडाचं नाव घ्यायला काय?
उड ना. लाकडाचा शोध.
माझ्या सांग बरं.
मी काय काय रे सांगू हा ते हो नाही गुरुजी, ते ग- गणप्याला विचार, मला माहित.
हा. तुम्ही तर ढबू तर ढबूच. गणप्या, सांग बरं उत्तर.
हा गुरुजी, विमानाचा शोध ना राईट बंधून लावला आहे.
लिहून ठेवा वहीत.
वही कसा कडे लिहायचा?
रा ईट ट टपल्याचा ट.
राईट. राईट. बंद असा लिहायचा रे गुरुजी.
ए ए तसा नाही, राईट ना त्याचा बास बंधू कसाली.
ए चुप.
हा.
कसा रे हे कसा?
ए शांत बसा.
गुरुजीन सांगला तसाली.
करायचं ना पेनाला काय ते.
मला दुसरा प्रश्न विचारतो.
हा गुरुजी.
किरपण या, लाईटीचा शोध कोणी लावला?
गुरुजी, लाईटीचा शोध ना ते माझे बाबान सीतारामनी लावेल.
कसा काय?
गुरुजी, तो बाबावर आकडा टाका ना, मग आमच्या घरात लाईट आहे गुरुजी.
असा काय सांगा.
बस.
आम्हाला म्हणा माहित, तुला बरा माहित.
बस आकडाच टाकतो तो काय विचारच नाही मामा.
चैत्या,
हा गुरुजी.
लाईटीचा शोध कोणी लावला?
गुरुजी वायरमॅननी लावला.
असा काय?
माझ्या बास वायरमॅनचा.
पण बस.
हो बसतो गुरुजी.
तुम्ही फालतू उत्तर कसे देतात? अभ्यास करायचा ना.
जरा देव तरी झगडे गुरुजी.
आमची घरात टीव्ही आहे, ते टीव्हीतच सगळे आम्हाला नांगा पावत.
गणप्या, सांग बरं तू उत्तर.
हा गुरुजी, लाईटीचा शोध ना थॉमस एडिसननी लावला.
त्यासारखं बना तुम्ही. काय दिवं लावणार आहे तुम्ही?
गुरुजी हा दिवा लाय, मी शांतता दिवा लावल, मला माहित आहे दिवा लावायचा.
काय बोलून फायदा नाही डोमेक्स, तू शांतच राहील.
हो.
हुशार आहे तो गुरुजी.
या गुरुजी फार जोर करत आहे. लय रे उतर
ना ते नाही आहे
मावरच गुरुजी काय जोर करत जेव्हा तेव्हा.
तर तू मस्ती करत तैसा.
तुम्हाला मी कविता पाठ करून या सांगितले होते. झिंगोंग, सांग बरं कविता.
काय गुरुजी?
कविता
कविता म्हणजे काय ते गाणं काय?
गाणा.
हो. हम्म, मला तर साले पदिला गांड्या, मला तर साले पदिला.
बस बस. काय गाणं सांगतो
गुरुजी गाणं सांगत नाही.
डोमेक्स, तू सांग.
गुरुजी काय सांग रे, माझ्या नशिबाला जीव गुतलाय रे तिचे बरा.
काय पोरं आहेत. तू पण बस. काय डोमेक्स, बस.
जा कशा रे तो तर झगडे सा त्याला माहित आहे, त्याला बकऱ्याच नाही लागले दिस.
काय ठेवा.
गणप्या, सांग.
काया काया शेतामध्ये घाम जिरव जिरव, देवा उगल उगल कायामधून हिरव.
घ्या घ्या त्याच्याकडून काहीतरी. नुसते चाळे करत राहतात.
हो हो
गुरुजी त्याच्या जवळ जाम आदर्श आहे पण तो देतच नाही आम्हाला.
तो रात दिस पुस्तकातच घुसेल रे, आम्हाला बकऱ्याशी द्यायला लागेल, ते आमची गाणी तीच लावून बकऱ्याशी तर काय.
तेच ना
शांत बस डोमेक्स.
गुरुजी फार जोर करायला मला झगडे.
गुरुजी तो हुशार आहे, बकऱ्या चारून चारून हुशार झालाय तो. पाला खाय बकऱ्याचे बरोबर बरोबर खाय.
गवत गवत हा सांग ना गुरुजीला भिजाच वाटेल.
गुरुजी याच्या पोटात दुखायला लागला आहे. गुरुजी फार पोटात दुखत आहे.
गुरुजी जाऊन दे, बघ लागली.
तुम्ही जा, तुमची जाम कंडिशन बेकार वाटते, जा.
तुम्ही जा लवकर हगायला तर आम्हाला बसायला लागेल वर्गात ना तुम्ही असतो
वास सर काय येईल का काय ते?
नाही ना घे मला नाही देवा.
हे काय आईला हे गोटी खेळू माझीकडे हा गोटी
माझीकड पण हा कान बेदव्या खेळू आपले.
कान बेजल आहे इकडे टपरा खेळू
कान बेदव्या खेळू.
हा ओ झिंगा मांडू नको, माझा पण डबचर आहे.
टपरा खेळू आपले. माझा टपचर आहे, माझा फोडाला दोन गोटी द्यायला लागतील त्याला जास्त.
माझा फोडला तर पाच गोटी. हा चकलो गुरुजी चकलो.
या शिपाई ना नीट खेळून पण दे नाही.
काका फाटा
एखादीच धरून एखादीच धरून ना बरा कुठू.
थोडा पगार थोडा काम करणार, पाच मिनिटं लेट नाही की परत झगडे मरला.
शांत बसा. तुम्हाला एबीसीडी मी शिकवतो.
तर डोमेक
काय मस्ती कर केस नांग त्याचे माझे ना केस.
उमेश तू लांब बस, तिकडे बस.
हे गुरुजी हा झगड्या गुरुजी हा
बस.
ओ ए लाल्या, ए म्हणजे काय?
हे म्हणजे ए ना गुरुजी,
ए ना कसं काय?
कारण की आमचे आई बाबा माना तिथे येण्यावरची भज्या खाणी दिल तर ये ना.
तुला ए ना आवड वाटतंय.
हो.
गुरुजी मी ते पबजी खेळायला गेला ते ना वारून घेणार हा हो गायका काय गेला. हा
किरपण्या,
काय गुरुजी?
बी म्हणजे काय?
गुरुजी बी म्हणजे बेलकड गुरुजी.
कसं काय?
ना गुरुजी सकाळीच पोट भरून बेलकडाचे जेवण झालं, ही अजून पोटात दिलं होतं ना गुरुजी.
बस. डोमेक्स, डी म्हणजे काय?
गुरुजी डी म्हणजे डोमेश, गुरुजी म्हणजे मी.
गणप्या सांग बरं, डी म्हणजे काय?
डी म्हणजे डी फॉर डॉग, डॉग म्हणजे कुत्रा.
अरे
कुत्रा काय
मला काय माहित कुत्रा माटी म्हणजे मी मजा वाटला मला गुरुजी.
कुत्रा काय?
सा काय
लाल्या, हे तिघे जण गेले ते अजून आले नाही.
हा गुरुजी, हा
चल त्यांना शोधायला जायला गेलं आपल्याला.
हा गुरुजी, मला माहित आहे कोण बसता ते टाकीशी बसता
हे तुम्ही अभ्यास करा रे.
मार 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 पटापट मार पटापट मार.
ना गुरुजी, काय ते बोलता ते ते ना टाकीशी खालता टाकीची खालता ते ना बसेल.
आगे परती रिवाइंड रिवाइंड रिवाइंड
काय बोला लागले ते,
ते काहीतरी गेम सारखा आहे, पबजी सारखा ते खेळता हा.
जा त्यांना बोलव.
परती मार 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 मार.
ए सोन्या, ए वाज्या, ए वाज्या, ए
ते ऐक ऐक ते त्यांच्या जवळ जा.
ए सोन्या, गुरुजीला ए वाज्या, ए वाहरला गुरुजी नव्हतं ना आता गुरुजीला येऊ ना गुरुजी होत.
काय रे
काय तुम्ही संडासाचे नाव सांगून इकडे काही मोबाईल घेऊन ये गेम खेळायला लागले?
हे परदीप वाचव ना पटापट.
नाही नाही गुरुजी, काय सांगू, पोटातच दुखत होता, पण हे सांगत पबजी खेळा सांग जाऊन.
हे गेमूच फार वेळ आहे, वेळ लावते.
मला समजलं. चला तुम्ही वर्गात चला, तुम्हाला शिक्षाच करा लागेल. चला या.
ह्याचं नाव सांगला तुमच्या.
याला तर फार कुठून हवा एखादीच भेट जोस बस रस्त्याला.
माना नाही शिकवाला तुम्ही.
अ, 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 हरायचे मगारशी.
गुरुजी नाही मस्ती करत.
तुम्ही कोंबडे बना.
कोंबड बनायचं असं काय कोंबड हो.
हा
हे हगायचे नावान का देल ना आम्ही इकडे अभ्यास करतो.
ते त्या साईडने द्या मोबाईल, द्या मोबाईल, द्या तुमचे
गुरुजी मी आणते नाही आणेल.
मोबाईल जमा करा.
गुरुजी मी आणते नाही आणेल.
ते मी बघितलाय तुझा मोबाईल.
गुरुजी घेस काय दे ना परत.
व्यवस्थित राहा ना. अरे लाल्या त्याला चक्कर आली वाटते.
गुरुजी पडला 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 गुरुजी पडला पडला पड
हा.
लावत लावत काय लावता
उतला उतला
आणा आणा इकडे खुर्चीत आणा,
का ना तू हगाय हगायला.
गुरुजी नील.
त्याला व्यवस्थित उचला ना.
गुरुजी बसवा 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 त्याला बसवा बसवा.
लाल्या हा हात कसा करतो?
ते काय माहित ते असा गेम खेळून दे का काय गुरुजी.
एक काम कर, यांच्या आई वडिलांना बोलून घेऊन ये, जास्त कमी झालं तर आपल्यावरती येईल.
हा हा गुरुजी. या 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 या. तो वाचा पडला आहे वर्गात तुमचे. हा तुमचे बाबू त्या अ- असा असा अंगठ्या करत आहे, काय करत आहे काय माहित. हा जा घेऊन ये लवकर.
काय झालं वाडगीन बोल.
ते आपल्या वाजा का काय सांग पडला आहे ते लाल्या आला तर
काय रोज तुझा रोजचाच नाटक आहे. आम्ही बसलो पिया का तू संघा बाहेर येस.
खरा सांगितले
बाबा खराच, बाबा खराच पडला आहे वाज्या तुमच्याकडला तिथे.
अरे लेकूच अर्धा ग्लास पिली ना तू बाहेर आयला आहेस तू.
अरे बाबा चल लवकर,
माघारी रहितो.
खराच का काय?
चल लवकर बाबा.
चाल बरं हो जाऊन पाहू काय होतेल आहे. हा बखत थोडा वेळ बाजू जरा आहे.
अरे बाबा वारेला लवकर.
आपले पाठीच घेऊन ना आपले.
ये बाबा चल लवकर.
गुरुजी मला मूत फार लागले हे मूत आहे जाव.
तुझं नाटक आहे, तू थांब इकडे उभाच राह.
गुरुजी खराच लागेल आहे ना.
काय नको
डिंग डिंग डिंग.
इकडे ये. तुझ्या मुलाला काय झालं बघ.
कधीच मारा.
काय रे बाबू, काय झालं? ए बाबू, ए माझे काय रे झालं? ए डोकरे मागलं करीत होत्या का मोबाईल नको घेऊन देऊ, रातचे पण असाच करत होत.
माझं सर कसा कर
ते ना कसं गांठे करीतो
दिसा रात्री करून येऊ, रात्री उभं दिसा लागला आहेस करायला तू.
ते ना, तरी तुला सांगित होते का नको मोबाईल घेऊन देव.
लाल्या, यांची पण कंडिशन बेकार आहे ना, मुलाची पण कंडिशन बेकार आहे.
हा गुरुजी.
एक काम करू, याला डॉक्टरांकडे नेऊ.
हा गुरुजी. हा चला गुरुजी.
भावा बस आपल्या जरा खेळ होता माझा.
नाही मेली कशी पिता चिंडी होता मेले डोकरी.
नमस्कार डॉक्टर साहेब. याला जरा, या मुलाला जरा चेक करा.
नमस्कार गुरुजी, नमस्कार. काय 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 झालं काय?
हे पबजी खेळायला तिकडे गेलेला,
बघतो बघतो गुरुजी, मी चेक करतो त्याला.
मग ना पोराचे बासला सांगत होते का मोबाईल नको घेऊन देऊ, कसं लागला हे त्या.
बघू, चेक करतो चेक करतो. शांत बाला, डोले डोले
अरे भाऊ निस्ताच वाडगीन जगड आपले थोडा बुलेट ट्रेनचा पैसा भेटणार तर खपल कसा?
बाला, थोडं जीभ काढ. हो गुरुजी, चेक केलेला आहे मी त्याला.
याची
याच्या मेंदूवर परिणाम झालेला आहे.
कसं काय?
हा हा मोबाईलचा अतिवापर करतो का गुरुजी?
हो,
तरी सांगत होते डोकऱ्याला, त्या डोकरा मरत पियाची ना पियाची मगारी रहितो.
तुम्ही जरा शांत राहा.
बघा गुरु
डॉक्टर साहेब काय सांगतात ते ऐका.
गुरुजी हे बघा याच्या,
डॉक्टर साहेब हे ना मोबाईलकडे जास्त लक्ष देतात आणि अभ्यासा अभ्यासाकडे कमी लक्ष देतात.
बरोबर गुरुजी, या मोबाईल आणि पबजीच्या अतिक्रमणामुळे गुरुजी या ठिकाणी याला हा डोक्याचा परिणाम झालेला आहे. आणि या सध्याच्या घडीला हा मोबाईल आणि पबजीच्या वेळामुळे सच हे खूपच बिकट परिस्थिती आलेली आहे. जेवणाकडे लक्ष नाही, तसंच त्यांना डोकेदुखीचा परिणाम वाढलेला आहे.
बरोबर आहे,
आणि हे आता सध्याच्या घडीला मैदानी खेळ जसे कबड्डी, खो खो हे खेळ आता सध्याच्या घडीला नाहीसेच झालेले आहेत.
बरोबर आहे.
मोबाईल घेतात आणि हे टाकीच्या ठिकाणी जातात, ज्या ठिकाणी रेंज भेटेल त्या ठिकाणी जातात. याच्यामुळे आपल्या डोळ्याला परिणाम व्हायला लागला आहे आणि डोकेदुखी असे आजार घडून दिसून यायला लागले आहेत. आणि ही सर्व प्रेक्षकांना सुद्धा विनंती आहे आमची की त्याने आपल्या छोट्या मुलांना मोबाईलपासून थोडं लांब ठेवावं.
आणि मैदानी खेळ खेळायला लावायचा,
मैदानी खेळ आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात, त्याच्याने आपल्या शरीराची हालचालसुद्धा होते, व्यायाम होतो आणि जेवणसुद्धा वेळेवर जाते.
व्यायाम होतो.
आणि या मोबाईलमुळे आता गेममध्ये घुसलं की जेवण कुठचं आणि पाणी कुठचं हे जाग्यालाच राहते.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणून तुम्ही मोबाईलचा वापर थोडा कमीच करा.
जेणेकरून असे आजार हे डोकेदुखी, मे मेंदूवर परिणाम असे आजार होणार नाही आणि याची काळजी तुम्ही पालकांनी घेतली तरच तुमची लहान मुलं चांगल्या रीतीने शिक्षण घेतील आणि चा चांगल्या रीतीने अभ्यास करतील. एवढीच आमची ह्या नाटकामधून तुम्हाला ही विनंती होती आणि ह्या नाटकात काही चुकी झाली असतील तर आम्ही माफी मागतो आणि पुढे गुरुजी बोलतीलच.
हा, डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता आपले मैदानी खेळ राहिले नाही. मैदानी खेळामुळे आपले शारीरिक व्यायाम होतात आणि ते व्यायामानुसार आपल्याला वेळेवर टायमावर आपल्याला जेवणाच्या टायमाला आपण जेवण करतो आणि आपलं शरीर आपले निरोगी राहते. एवढंच बोलायचे आहे. माझ्या नाटकाचे आमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर माफ करा.
हे नाटक येथे समाप्त झालेलं आहे आणि खूप सुंदर हे नाटक.
बॅग दे माझी.
येथे थोडा फोटो पाडायचा आहे.
माईक धर माईक.